माझं नाव संतोष केवडे. श्री रेणुका माता मंदिर, खडकमाळाळी, पुणे येथील मी व्यवस्थापक आहे. हे जे मंदिर आहे, ही पाषाणाची मूर्ती आणि हे पाषाणाची मूर्ती कमीत कमी 1819 सालापासून आहे, इसवी सन 1819. त्याही अगोदरपासून या ठिकाणी हे मंदिर होतं. पूर्वी गाईचा गोठा होता. त्यानंतर दोन मजली घर वाडा जुन्या पद्धतीचा होता, तो बांधण्यात आला आणि त्यानंतर आता या ठिकाणी नवीन बिल्डिंग झालेली आहे. ही पाषाणाची मूर्ती आहे, जांभ्या दगडातील मूर्ती आहे आणि ही चार भुजाधारी मूर्ती आहे. एका मागच्या दोन हातामध्ये सूर्य चंद्र आहे, त्यानंतर एका हातामध्ये त्रिशूल आहे आणि एका हातामध्ये राक्षसाचं मुख आहे. पायाखाली तिच्या रेडा आहे. ही रेणुका मातेची म्हणजेच सौदत्ती यल्लमाची ही जी मूर्ती आहे ही फार प्राचीन आहे. माझी या घराण्यामध्ये जवळजवळ 9वी पिढी कार्यरत आहे. गेल्या 225 वर्षांपासून आम्ही या सर्व मंदिराचे व्यवस्थापन पाहत असतो. वर्षातून दोन वेळा या देवीची मिरवणूक होते, मोठे उत्सव असतात. एक श्रावणामध्ये तिसऱ्या सोमवारी आणि दत्त जयंतीला असते. दत्त जयंतीला जे असते ते त्याला रणकी पौर्णिमा म्हटलं जातं. त्या दिवशी देवीची बांगडी फुटते, देवी विधवा होते. म्हणजे जमदग्नी ऋषींचा जो वध झालेला आहे तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर दुसरी जी मिरवणूक असते ती श्रावणामध्ये असते. त्यावेळेला देवीची आंघोळ असते. ते देवी नदीला म्हणजे ताज्या पावसाचं जे पाणी येतं नदीला, त्यासाठी ते आंघोळीला नेली जाते मूर्ती. आणि तिसरा उत्सव असतो तो मोठा उत्सव आहे नवरात्रीचा उत्सव. बाकी इतर सर्व पौर्णिमा यथायोग्यप्रमाणे आणि सणवाराप्रमाणे साजऱ्या केल्या जातात.
इतरही मंदिरं आहेत, परंतु या देवीचं वैशिष्ट्य किंवा इथल्या बांधकामाचं किंवा वेगळे पण काय सांगता येईल?
पुण्यामध्ये रेणुका मातेचं सर्वात जुनं आणि मानाचं प्रथम असलेलं हे मंदिर आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मानाचं पहिलं मंदिर आहे. या मंदिरापासूनच साधारण यल्लमा देवीची सेवा करणारे किंवा जोगती प्रकार जो आहे म्हणजे जोगती समाज वगैरे त्यांची वाढ पुणे जिल्ह्यामध्ये या मंदिरापासूनच झालेली आहे.